गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update बारा मे दोन हजार चोवीस. उजनी धरण हे सध्या वजा सेहेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा यासह भीमा नदीकाठच्या पाणी योजनांकरता पाणी सोडले जाते सहा हजार क्युसेकनं. यामुळं उजनी धरणाची पाणी पातळी ही झपाट्यानं कमी होती आणि धरणाची वाटचाल ही वजा पन्नाशीकडे सध्या सुरू आहे. दरम्यान राज्यभर काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडतोय आणि काल उजनी जलाशय परिसरात सुद्धा सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अवकाळी सहा मिलीमीटर पाऊस पडला आहे. उजनी धरणावर दोन हजार तेवीसच्या पावसाळ्या हंगामामध्ये चारशे पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला होता आणि कालचा सहा मिलीमीटर असा म्हणजे दोन हजार चोवीसचा पावसाळा सुरू होण्यापूर्वी उजनी जलाशयावर एकूण चारशे एक्कावन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनी जलाशयात सध्या जो पाणीसाठा आहे तो अडतीस पॉईंट पन्नास टी एम सी इतका आहे. हा मृतसाठ्यातील पाणीसाठा आहे आणि मृतसाठ्यातील पंचवीस पॉईंट सोळा टी एम सी पाण्याचा वापर आत्तापर्यंत झालेला आहे. धरणातून सहा हजार क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. सोलापूरला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यात पाणी पोचेपर्यंत हे पाणी सोडलं जाईल. साधारणपणे पाच ते साडेपाच टी एम सी पाणी हे सोडावं लागणार आहे. दहा मे पासून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाण्याचा प्रवास सध्या भीमा नदीमध्ये सुरू असून संगमच्या आसपास हे पाणी पोहोचलं होतं. दरम्यान सध्या उन्हाची तीव्रता पण जास्त आहे, त्यामुळे पाण्याचं बाष्पीभवनही वेगानं होत आहे. मागील चोवीस तासामध्ये सात पॉईंट बत्तीस मिलीमीटर म्हणजेच पॉईंट पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. भीमा आणि नीरा खोऱ्यातील धरणांची सुद्धा स्थिती यंदा बिकट आहे. दोन हजार तेवीसच्या पावसाळा हंगामात कमी पाऊस झाल्यामुळं यंदा पाणीसाठे हे खालावलेले आहेत.